नोटांवरून महात्मा गांधी यांचा फोटो हटवला जाणार अशा अफवा पसरवल्या जात आहेत. गांधीजींच्या फोटोऐवजी Rabindranath Tagore किंवा डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे फोटो येणार का? या संदर्भात RBIने आता अधिकृत स्पष्टीकरण दिलंय की महात्मा गांधी यांचा फोटो भारतीय चलनी नोटांवरून हटवण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे किंवा RBIकडे नाही. म्हणजेच नोटांवरून गांधीजींचा फोटो काढला जाणार असल्याच्या सर्व बातम्या आणि सोशल मीडिया पोस्ट पूर्णपणे खोटे आहेत. संभ्रम एका बातमीमुळे सुरू झाला होता. त्या बातमीत दावा करण्यात आला होता की अर्थ मंत्रालयाच्या अखत्यारीतील Security Printing and Minting Corporation of India लिमिटेडने महात्मा गांधी, डॉक्टर कलाम आणि Rabindranath Tagore यांचे वॉटरमार्क असलेले दोन नमुने IIT दिल्लीतील एका प्राध्यापकांकडे पाठवले होते. या नमुन्यांपैकी एक निवडला जाणार होता आणि तो RBI मार्फत सरकारला सादर केला जाणार होता. मात्र RBIने असे स्पष्ट केले, जरी अशी प्रक्रिया सुरू असली याचा अर्थ गांधीजींचा फोटो हटवण्याचा कोणताही हेतू नाही. भारतीय चलनावरील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा फोटो कायम राहणार आहे. त्यांचा फोटो हटवला जाण्याची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली होती का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.